राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नाशिकमध्ये सायकल रॅलीला गालबोट, बावन्न वर्षीय उद्योजकाचा स्पर्धेदरम्यान मृत्यू. बेटमोगरेकरांची काँग्रेसमधील दबंगगिरीमुळे नारनाळीकर शिवसेनेच्या वाटेवर. माळटेकडी स्मशानभूमीसाठी सुविधा उपलब्ध करून द्या, नागरिकांची मागणी. ग्राम स्वच्छतेमध्ये महिलांचा सहभाग आवश्यक, वर्षाताई भोसीकर. किनवट येथे ॲडव्होकेट के के साबळे यांच्या तीन पुस्तकाचे प्रकाशन. आता बातमीपत्र विस्ताराने. नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सायकलॉथॉन स्पर्धेला गालबोट लागले आहे. सायकल रॅली दरम्यान बावन्न वर्षीय उद्योजक दिलीप बोरावके यांच्या हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले आहे. दीडशे किलोमीटर अंतराच्या स्पर्धेत दिलीप बोरावके सहभागी झाले होते. स्पर्धेदरम्यान घोटीजवळ बोरावके यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते जागीच कोसळले. त्यानंतर बोरावके यांना नाशिकच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र चार ते पाच तासाच्या उपचारानंतर रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. दिलीप बोरावके यांच्या निधनाने एक मोठा उद्योजक व पर्यावरण प्रेमी गमावल्याची भावना व्यक्त केली जात आहे. काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर व दिलीप पाटील बेटमोगरेकर यांचे निकटवर्तीय व खंदे समर्थक म्हणून तालुक्यात परिचित असलेले हनुमंतराव नारनाळीकर वर्षभरापासून काँग्रेस पक्षातील बेटमोगरेकर बंधूंच्या अन्यायाला कंटाळले असून काँग्रेस पक्षात असलेली मुघली राजवटीला चांगलेच वैतागले आहेत. त्याचबरोबर मुखेड शहरामध्ये नारनाळीकर यांना मानणारा मोठा वर्ग असून त्यात शहरामध्ये कोळी समाजाचा गराडा आहे. प्रत्येक निवडणुकीत येथील कोळी समाजाचे नेते म्हणून हनुमंतराव नारनाळीकर हे महत्त्वाची भूमिका बजावत असतात. मागील काही वर्षापूर्वी ते शिवसेना सोडून काँग्रेसचे नेते अशोकराव चव्हाण यांच्या माध्यमातून त्यांना काँग्रेस पक्षात प्रवेश देण्यात आला होता. पण ते काँग्रेस पक्षात अस्वस्थ असून ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. इतर पक्षातून काँग्रेसमध्ये दाखल झालेल्या बऱ्याच प्रमुख कार्यकर्त्यांवर वेळोवेळी अन्याय करून पक्षाच्या कामकाजात व राजकारणापासून जाणून बुजून दूर ठेवले जात होते. अशा अनेक नाराज कार्यकर्त्यांनी जणू एक फळीच निर्माण झाली आहे. एवढे असताना देखील मागील विधानसभा निवडणुकीत बेटमोगरेकर बंधूच्या आदेशाप्रमाणे निवडणुकीची प्रचार यंत्रणेत मोठा सहभाग घेऊन बेटमोगरेकरांच्या प्रचार यंत्रणेत मोलाचा वाटा होता. पण सच्चा व एकनिष्ठ कार्यकर्त्यांना बेटमोगरेकर बंधूंनी वेळोवेळी आपला स्वार्थ साधून डावलून हनुमंतराव नारनाळीकर यांचा अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचे नारनाळीकर हे काही दिवसापासूनच आडबाजूला होते. गोविंदराव राठोडांच्या अकाली निधनाने मुखेडची पोटनिवडणूक जाहीर होऊन पुन्हा या निवडणुकीत बेटमोगरेकर विरोधात राठोड अशीच लढत होत आहे. दरम्यान काँग्रेसात नाराज व अन्य पीडित प्रमुख पदाधिकारी आता काँग्रेस पक्षातून चांगलीच गळती सुरू झाली आहे. आजपर्यंतच्या काँग्रेस पक्षाच्या राजकारणातील काँग्रेस पक्षात बेटमोगरेकर बंधूंची दबंगिरी मोठी मानली जात आहे. हनुमंतराव नारनाळीकर हे येत्या काही दिवसात काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर नामदेव एलकटवार यांनी दिली आहे. शहरालगत असलेल्या माळटेकडी येथील स्मशानभूमीच्या सुधारणा करण्यासाठी महानगरपालिकेने या ठिकाणी शेड कंपाऊंड, विद्युत पुरवठा, पाण्याची सोय आदी कामं करण्यासाठी महानगरपालिकेने पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सांगवी प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांनी केली आहे. बाळू लोंढे, श्याम वानखेडे, मोहन आंबटवाड, भारत आटकोरे, राजकुमार बंडेवार, शंकर देशभक्तींनी, शंकर गायकवाड, सीताराम धनवे, अविनाश शिरसे, भास्कर गच्चे इत्यादी नागरिकांनी केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. ग्रामीण स्वच्छतेमध्ये महिलांचा पुढाकार अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या सौ वर्षाताई भोसीकर यांनी फुलवळ येथे महिला बचत गटाच्या कार्यक्रमात केले. अहिल्यादेवी होळकर महिला बचत गट फुलवळ तर्फे आज ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी बचत गटाचा मेळावा आयोजित करण्यात आला. सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन सौ वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते करण्यात आले. बचत गटाच्या महिलांचा सौ भोसीकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महिलांना मार्गदर्शन करताना सौ भोसीकर म्हणाल्या की गावातील स्वच्छता, शौचालय बांधकाम इत्यादीमध्ये महिलांचा सहभाग झाल्याशिवाय आपले गाव निर्मल होणार नाही व गावचे आरोग्य अबाधित राहील. अहिल्यादेवी होळकर महिला बचत गटाचा आदर्श सर्व बचत गटांनी घ्यावा असे यावेळी त्या म्हणाल्या. बचत गटाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत करणार असे त्यांनी सांगितले. विस्तार अधिकारी गोविंद मांजरमकर यांनी यावेळी मार्गदर्शन केले. बचत गटातील सर्व महिलांनी ग्राम स्वच्छतेच्या व हागणदारी मुक्तीचा संकल्प यावेळी केला. दर शुक्रवारी गावातील अंतर्गत रस्त्याची साफसफाई करण्याचा निर्धारही केला. सौ वर्षाताई भोसीकर व बचत गटातील महिलांनी दलित वस्तीची यावेळी साफसफाई केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच शिवहार मंगनाळे, प्रमुख पाहुणे विस्तार अधिकारी गोविंद मांजरमकर, महेश मंगनाळे, प्रकाश बसवंते, हनुमंत पेटकर, हरिभाऊ नाईकवाडे हे होते. सदरील कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर गावातील महिला, नागरिक व तसेच पोलीस पाटील व पत्रकार उपस्थित होते. आपल्या मुलांना माणूस बनवायचं असेल तर त्याला लहानपणापासूनच बुद्धविहारात पाठवा. धम्माचा गाडा पुढे नेता आला नाही तर देऊ नका. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे आपण पालन करावे असे ॲडव्होकेट के के साबळे यांच्या तीन पुस्तकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रतिनिधिक स्वरूपात श्यामनेर, सुमेध, अद्वितीय संघमित्र, संघपाल यांनी प्रतिनिधिक स्वरूपात मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक अरुण आळणे, स्वागताध्यक्ष भीमराव केराम, संयोजक समितीचे अध्यक्ष विशाल हलवळे, सचिन सोंडळे, निमंत्रक प्रवीण गायकवाड, राहुल कापसे आदींनी पुढाकार घेतला. संमेलनस्थळी गुरु गोविंद सिंग ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिरही घेण्यात आले. धम्म परिषदेला किनवट, माहूर, यवतमाळ, आदिलाबाद आणि परिसरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. परिषदेचा समारोप आज रात्री आठ वाजता होणार आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नाशिकमध्ये सायकल रॅलीला गालबोट, बावन्न वर्षीय उद्योजकाचा स्पर्धेदरम्यान मृत्यू. बेटमोगरेकरांची काँग्रेसमधील दबंगगिरीमुळे नारनाळीकर शिवसेनेच्या वाटेवर. माळटेकडी स्मशानभूमीसाठी सुविधा उपलब्ध करून द्या, नागरिकांची मागणी. ग्राम स्वच्छतेमध्ये महिलांचा सहभाग आवश्यक, वर्षाताई भोसीकर. किनवट येथे ॲडव्होकेट के के साबळे यांच्या तीन पुस्तकाचे प्रकाशन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.